बिहारनं एनडीएनं आघाडी मिळवली, तर यानंतर आता देशभरामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केल्याचं पाहायला मिळतं.
नागपूरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत तसंच ढोल ताशांच्या गजरात भाजपच्या विजयाचा आनंद व्यक्त केला आहे.
आपण दृश्य पाहतोय नागपूरमधली आहेत, भाजप कार्यालयासमोरची दृश्य आहेत. सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून ढोल ताशांच्या गजरामध्ये बिहारमधल्या भाजपच्या विजयाचा आनंद साजरा करतायत.
सगळेजण म्हणत होते की एकतर्फा भाजप हारत आहे, आता व्होट चोरी करत आहे, ईव्हीएमचा प्रॉब्लेम आहे, ईव्हीएमचा प्रॉब्लेम आहे, व्होट चोरी झाली आहे. तर कुठनं व्होट चोरी झाली? एकतर्फा एकतर्फा सगळ्यांनी भाजपला मतदान करून विजयी केलेला आहे.
हा जो विजय मिळाला हा मोदीजींचा विश्वास, मोदीजी जे बोलतात ते करतात, सुशासन शासन कसं चालवावं आणि जे बोललं तेच करतं मोदींवर हा बिहारचा जनतेचा विश्वास आहे, म्हणून आज पूर्ण बहुमताने एनडीए सरकारला आज तिथे निवडून दिलाय.
मुंबई आणि नागपूर नंतर आणखी काही शहरातील आपण सेलिब्रेशन पाहूया. बघा, नाशिकमध्ये देखील भाजपचा जल्लोष दिसून आला. तिकडे मराठवाड्यामध्ये बघा, धाराशिवमध्ये देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरवत भाजपच्या विजयाचा आनंद व्यक्त केलेला आहे. बघा,
नाशिकमध्ये आपण पाहतोय की गिरीश महाजन भाजपच्या कार्यालयाबाहेर रस्त्यावर उतरून फुगडी घालतायत, तर दुसरीकडे धाराशिवमध्ये सुद्धा पेढे आणि मिठाई भरवून आनंद साजरा केला जातोय.
खुद्द भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे कार्यकर्त्यांना पेढे देऊन आपला आनंद व्यक्त करतायत.